अगोदर आपण बघणार आहोत ब्लाऊज कसा झाला आहे आणि नंतर तुम्ही त्याची कटिंग बघा, कारण मी कटिंग याला जॉईन केलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्या अगोदर मी तुम्हाला ब्लाऊजची फिनिशिंग दाखवते. ही आपली 36 चेस्टमध्ये कटोरी ब्लाऊज कटिंग. जसं मी तुम्हाला सांगितले, याची फिनिशिंग मोंढ्यामध्ये एकदम व्यवस्थित येऊन जाते. आणि आपण पाठीवर पण काठ घेतलेत आणि दंडावर पण काठ घेतलेत. ब्लाऊज पीस कसा आहे त्याच्या अगोदर मी तुम्हाला कटिंगच्या वेळेला दाखवलाच. आणि ही कटोरी पाहू शकतात, कुठेही याला चून आली नाही आणि ब्लाऊजचा गोट पण बघा एकदम सविस्तर आलाय. आता याच्यामध्ये फरक काय करायचा आहे तुम्हाला कटिंगमध्ये, जसं मी तुम्हाला कटिंगमध्ये सगळं सविस्तर सांगितले त्यानुसार करा. आणि कस्टमरचा नॉर्मल गोल गळा होता त्यानुसार आपण गोल गळा घेतलाय. आता आपण याला 5 हुक लावलेत, आपण याला 6 हुक पण लावू शकतो, कारण मधला जो गॅप राहतो तो थोडासा कमी राहून जातो आणि व्यवस्थित पण दिसतं. अशा प्रकारे हा ब्लाऊज आलाय. आणि ज्यावेळेस फिटिंग होते ना ब्लाऊजची, तर ह्या दोन्ही गोष्टी एकदम परफेक्ट आल्या पाहिजे, मागं पुढं व्हायला नको. आता थोडासा कपडा कडक असल्यामुळं ते व्यवस्थित हे होत नाही, पण बघा तुम्ही समोरचा भाग पण एकदम परफेक्ट असं कटिंग आली याची आणि स्टिचिंग पण आली. आता स्टिचिंग व्हिडिओ काढणं शक्य होत नाही, पण हा ब्लाऊज कसा झाला आहे नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ कटिंग व्हिडिओ पूर्ण बघा. तर कंटिन्यू करा. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनेलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत 36 चेस्टमध्ये कटोरी ब्लाऊज कटिंग. तर काठपदरच्या साडीवर आपण 9.5ची स्लीव्ज घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण कटिंग पाहिजे. तर आपण अस्तर घेतलं 1 मीटर. 1 मीटर अस्तरमध्ये आपल्याला 36 चेस्टचा ब्लाऊज आपल्याला कसा ॲडजस्ट करायचा आहे तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. आपल्याला लागणारं साहित्य घेतले अगोदर आपण कस्टमरच्या मापानुसार एकदम परफेक्ट असा ब्लाऊज कट करणार. आता मी तुम्हाला सांगते का मी हे जे माप आहे हे अंगावर घेतलेलं. आता जे अंगावर माप घेतल्याच्या नंतर माप कसे टाकायचे हे तुम्हाला दाखवते. बऱ्याच जणांना असं वाटतं अंगावर माप घेतल्याच्या नंतर कोणते बदल केले पाहिजे, तर बदल काहीच नसतंय. आता तुम्ही ह्या कटिंगमध्ये नक्कीच बघता. तर हा काठपदरमध्ये हा ब्लाऊज पीस आलाय. तर आपल्याला कमरेवर पण काठ घ्यायचेत आणि दंडावर पण घ्यायचेत, तर दोन्ही काठ आलेत. तर आपण हा पीस बाजूला करू. अगोदर प्रेस करून घ्यायचं आहे कधी पण. आता उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकली तरी चालते. आता कस्टमरची उंची आहे 13 इंच, तर मी ब्लाऊज 14 इंचावर टाकते, कारण ह्या कस्टमरचा अगोदर ब्लाऊज शिवून नेलेले आणि छान बसले. त्याच्यानंतर मग त्यांनी हेच माप फिक्स ठेवलं. एक लाईन आपण आखून घेतली. 5.5 आपण शोल्डर टाकूया, डीप नेक आहे. 5.5 शोल्डर टाकल्याच्या नंतर आपण मोंड्यासाठी पण 5.5 घेतलं तरी चालते, म्हणजे परफेक्ट असं बसतंय.
आता 36चा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे, तर 9 इंच येतोय. जे नवीन आहेत त्यांनी अशा पद्धतीने काढा. 18चा 18 हा दुसरा भाग आलाय आणि 9 हा चौथा भाग आलाय. ज्यांना जमणार नाही त्यांनी अशा पद्धतीने काढा. 9 वर आपण एक मार्किंग केली, 2 इंच आपण शिलाई मार्जिन ठेवायची, ही कंपल्सरी आहे. आता बघू शकतात मी बॉडीवर माप घेतले. आता जो चौथा भाग आला तेच आपण मार्किंग केली आणि शिलाई मार्जिन घेतली, बाकी दुसरं आपण काही वाढवलं नाही. आता याच्यामध्ये अर्धा इंच आपण पाठीमागं आलोय, अर्धा इंचापेक्षा थोडं कमी आलं तरी चालतंय, कारण मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले ड्रेस असू द्या किंवा ब्लाऊज असू द्या अशा पद्धतीनेच कटिंग करायची. 1 इंच आणि 1.5 इंच आपल्याला आकारासाठी ठेवायचं आहे, मोंडाचा आकार, आणि नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आपण हा आकार दिलाय. आता आपण वळूया कंबर किती आहे कस्टमरचा, तर कंबर आहे 29 इंच. 29 मध्ये पण आपल्याला काय करायचंय, चौथा भाग काढायचा आहे. चौथा भाग जो येतो तो आपल्याला घ्यायचा आहे. जो काही चौथा भाग येईल 7.25 आलाय. एक मार्किंग केली, 1 इंच टकसाठी घेतलं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतले. तुम्हाला जर वाटलं कमरेमध्ये पण आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची तर तुम्ही घेऊ शकतात, पण 1.5 इंच भरपूर होती, काही हरकत नाही. आता आपण येऊया गळ्याकडे. तर गळा आपण 2.25 ते 2.5 घेऊ शकतो. दोन्ही माप एकदम परफेक्ट होऊन जातील. आता गळा आपल्याला घ्यायचा आहे 10 इंचाचा. शिवून गळा 10 इंचाचा लागतोय, तर आपण 10.5चा घेऊया, कारण अर्धा इंच वरती शोल्डर मुडपण्यात जाईल. वरती 2.5 घेतले तर खालच्या साईडला आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे. कस्टमरचा हा गळा गोलच आहे, बघू शकतात. आपण परत एकदा माप घेऊ. नॉर्मल आपल्याला अजून बाहेर जायचंय आणि नंतर आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे गोल. आता कटिंगमध्ये एकदम परफेक्ट असा आकार येऊन जातो. आता आपण याची कटिंग करू. कटिंग एकदम जसं आपण आखून घेतले त्यानुसारच आपल्याला कटिंग करायची. कटिंगमध्ये बदल काहीच करायचा नाही. आणि ज्या वेळेस आपण हे मी तुम्हाला जे माप दाखवते तर हे बिना अस्तरच्या याच्यावर पण चालतात आणि अस्तरच्या याच्यावर पण चालतात. जे आपण शिलाई मार्जिन ठेवली ते आपण बिना अस्तरच्या याच्यावर पण ठेवायची आणि अशा पद्धतीनेच कटिंग करायची. एका ताईंची कमेंट होती तर हे अस्तरचं माप आहे का बिना अस्तरचं, तर असं काही नाही, तुम्ही बिना अस्तरचं पण ह्याच मापानुसार कटिंग करू शकता, कारण आपण जी मार्जिन आहे ती घेतलेलीच आहे. आता हा जो कड आलाय आपल्याला हा पूर्ण काढून टाकायचा आहे, तो आपल्याला कशामध्ये घ्यायचा नाही आहे.
बाकीचं जसं आहे तसं आपण आखून घेऊ. थोडंसं प्रेस करा म्हणजे आपल्याला जे आपला मुंड्याचा पॉईंट असू द्या किंवा गळ्याचा असू द्या, फिटिंगचा असू द्या, हे सगळे पॉईंट लक्षात येऊन जातील. वारंवार मी तुम्हाला सांगत असते, छोटे छोटे बदल आहेत, बाकी काहीच नाही. जेवढं तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग करता तेवढं तुमच्यामध्ये कधी बदल होऊन जाईल, काहीच लक्षात येणार नाही आणि परफेक्ट होऊन जातात. कारण परफेक्ट एक दोन व्हिडिओ बघून कुणीच होत नाही, अनुभव येण्यासाठी तुम्हाला जास्त काम करावं लागेल. आता आपण 2.5 इंच गळा घेतलाय, तर 2.5 इंचावर आपण एक मार्किंग करायची. तसंच आपल्याला 6.5 इंचावर एक मार्किंग करायची. तुम्ही 7 इंचापर्यंत फ्रंट गळा घेऊ शकतात, कोणाला डीप आवडतं कोणाला आवडत नाही, तर 6 ते 7 पर्यंत तुम्ही गळा घेऊ शकतात, म्हणजे 6.5, 7, 6.75 अशा पद्धतीने. नंतर याला आपण गोल गळाला आकार देऊन घेऊ. आता आपल्याला क्रॉस पट्टीसाठी आपण मार्किंग करायची 2.5 इंचावर. इकडं आपण 2 इंचावर केली. ही लाईन आपल्याला सरळ घ्यायची आणि नंतर आपल्याला थोडीशी तिरकी लाईन ह्या 2.5 इंचावर आपण हे करायचं आहे. कटिंगमध्ये एकदम परफेक्ट होऊन जाईल. आता कंपल्सरी आपण काय करायचं आहे, 0.75 इंच वाढवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, कारण कटोरी ज्यावेळेस असू द्या, कटोरी ब्लाऊज असू द्या, साईज कोणती पण असू द्या, अर्धा ते 0.75 इंच आपल्याला फ्रंट साईडला वाढवायची साईज उंचीमध्ये. आता नंतर तुम्ही कटोरीकडे वळताल तर तुम्ही कटोरी 5.25 ते 5.5 पर्यंत घेऊ शकतात, असं काही नाही का साडे जे मी माप दाखवते त्यानुसारच. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार 5.25 5.5 घ्या, एकदम परफेक्ट असं बसतंय. जवळजवळ हे 5.25 आहे. नंतर तीच लाईन आपण वरती घेतोय आणि मग आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आकार दिल्याच्या नंतर जसा आकार दिला त्यानुसार आपण कटिंग करायची. आकार देणे एवढं अवघड नाही, प्रॅक्टिस करा. जेवढं पेपर कटिंग करतात तेवढं हाताला वळण पडून जातं. आणि भरपूर साऱ्या ताईंची कमेंट आली का सोपी पद्धत वाटते, तर त्या ताईंसाठी thank you. अजून पण जर तुमच्या काही कमेंट असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. हर एक कमेंटचं उत्तर मी देत असते जसं मला टाईम भेटेल त्यानुसार. आणि जरी तुमचे ब्लाऊज कटिंग असू द्या, स्टिचिंग असू द्या, स्टिचिंगचं सध्या शक्य होत नाही, पण कटिंगचं मी जे कस्टमरचे कामं चालतात त्यानुसार दाखवते. आणि पेपर कटिंग मी तुमच्या कमेंटनुसार पेपर कटिंग दाखवणार. आता पाहू शकतात ज्यावेळेस खडूने नॉर्मल आकार नाही आला, पण आपण ज्यावेळेस कटिंग करतो त्यावेळेस आकार एकदम परफेक्ट हा येऊन जातो.
आता ही कटोरी आपल्याला वाढवायची कशी पाहू शकतात. खूप सुंदर पद्धतीने आपण हा ब्लाऊज कट केलाय. तर त्याच्या अगोदर आपण बाही कटिंग करू, कारण आपण एकच मीटर अस्तर घेतले, परत कमी पडायला नको. आता कधी पण एका ताईंची कमेंट होती का त्यांनी कोणती जरी बाही कटिंग केली तरी पण त्यांना घडी कमी पडती. तर असं काही नाही, साईजनुसार पण घडी कमी जास्त होऊ शकते किंवा परफेक्ट असं एक पण असा ब्लाऊज नाही का म्हणजे 4 लेअरमध्ये कमी जर साईज असेल तर नक्की ही घडी एकदम परफेक्ट राहील. पण ज्यावेळेस मोठे ब्लाऊज असतात त्यावेळेस शक्य नसतं, त्यावेळेस कमी कपडा पडून जातो. तर त्यावेळेस आपल्याला 4 याला जॉईंट न देता आपण दोनच भागाला जॉईंट द्यायचं आहे आणि आपली बाही आपल्याला कंप्लीट करायची. तर ते कशा पद्धतीने मी तुम्हाला सांगते. मला अगोदर माप घेतल्याच्या नंतर अंदाज येऊन जाईल. आता हा जो पाठीचा भाग आहे, सॉरी हा जो मोंड्याचा भाग आहे हा उचला किंवा फ्रंटचा उचला तरी पण चालते. आता हा आला आपलं माप 8 इंच. आपल्याला क्रॉसमध्ये चेक करायचे. 8 इंच आल्याच्या नंतर आपल्याला जवळजवळ याच्यामध्ये 1.5 इंच मिक्स करायचे. आता ही पूर्ण घडीच 8ची बसते, मग याच्यामध्ये शक्य होणार नाही. तर आपण काय करायचं आहे, 2 लेअरला आपण जॉईंट द्यायचा आहे, नंतर लगेच दिला पाहिजे असं काही नाही. आता 8मध्ये आपण परत थोडंसं मागं येऊ, कारण 2 लेअरला जॉईंट देणं अतिशय सोपं आहे. 9 बसतंय, म्हणजे 1.25 इंच 1.5 इंच जास्त ठेवा, काही हरकत नाही, कारण थोडंफार जास्त जर झालं तर आपण काय तसंच ठेवत नाही, कटिंग करतो, पण कमी पडायला नको. 8 इंच जे माप आलं तर 8 इंचावर मी एक पॉईंट दिला, 8 इंचावर मी एक पॉईंट दिला. त्याच्यानंतर बाही घ्यायची कस्टमरला 9 इंचाची, तर आपण 10 इंचावर एक मार्किंग करू. कस्टमरला 9 इंचाची बाही लागते तर आपण एक मार्किंग केली 10 इंचावर, 8 इंचाची घडीवर आपण एक मार्किंग केली, म्हणजे आपल्याला 1 इंच 1.25 इंच जॉईंट द्यायचा आहे. किती बसतं जॉईंटला? 2.25 इंच बघू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे, 3 इंच आपण खाली येऊ. आता अंदाज 3 इंच आपण खाली घेतले बरोबर. आता नंतर आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे. पाहू शकतात किती सिंपल पद्धत आहे आकार देण्याची. किंवा हा भाग जर तुम्हाला काढता आला नाही तर छातीचा 12वा भाग काढा आणि जे माप येते ते टाका, एकदम परफेक्ट बसून जाते. आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे, जवळजवळ 5.5 इंच आहे आणि त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन घेतली. आता जी शिलाई मार्जिन घेतली ती आपल्याला बाहेरच्या लाईनला जॉईन करायची, कारण हे आपण 1.25 ते 1.5 इंच जे घेतले ते आपलं शिलाई मार्जिन आहे आणि हे आपलं फिटिंग, हे आपले जे माप आहे ते परफेक्ट घडीनुसार. अशा पद्धतीने आपण बाही आता ही कट केली. आता आपल्याला अजून कटोरी कशी वाढवायची हे पण पाहायचं आहे ह्या व्हिडिओमध्ये.
आता ही झाली बाही. तर याला म्हणजे आपण इथं जो पॉईंट देतो टच करून, तर आपल्या लक्षात येतं का आपली ही बाही कंप्लीट आहे अर्धी आणि याला जॉईंट द्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण हा पॉईंट कधी पण काढायचा, म्हणजे आपण नंतर पण शिवताना आपल्याला तो पॉईंट लक्षात आला पाहिजे. आता याच्यामध्ये मी ही घडी अशी ठेवते, याच्यामध्ये कटोरी एकदम परफेक्ट बसून जाईल, म्हणजे आपल्याला 1 मीटर ह्या कपड्यामध्ये एकदम परफेक्ट असं होऊन गेले, पूर्ण माप व्यवस्थित बसलेत. आता ही बघा, ही लाईन आपली जी कड होती ती आपण अगोदर कट नव्हती केली, तर मी ही कट करते. फुल व्हिडिओ कधी पण पाहत राहा, स्किप नका करू. छोट्या छोट्या गोष्टी मिस जर झाल्या तर परत मिस्टेक होऊन जाते. कधी पण कटिंग करताना सगळे लेअर व्यवस्थित आहेत का नाही ही गोष्ट लक्षात घेऊनच करायची. आता हा मध्ये पॉईंट आपल्याला आला पाहिजे, बघू शकतात मधला पॉईंट. कडेकडेने आपल्याला 1 इंच घ्यायचंय. मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते, कोणती पण साईज असू द्या, कडेने आपल्याला 1च इंच घ्यायचंय दोन्ही बाजूने, म्हणजे परफेक्ट अशी कटोरी बसती. नॉर्मल शिवण्यापुरतं मी बाहेर काढले आणि 1 इंच इथं खाली पॉईंट दिलाय. आता हे सगळे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. हे पॉईंट सगळे जोडून घेतलेत. याच्यामध्ये काहीच बदल करायचा नाही, कारण मी तुम्हाला शिवल्याच्या नंतर पण हा ब्लाऊज नक्कीच शेअर करणार. आता आकार देताना अर्धा इंचापेक्षा, हा अर्धा इंच ठीक आहे, एवढाच द्या, फक्त आकार खाली वाढला जातो, बाकीचं जास्त पण देऊ नका, कारण काय होतं कटोरीच्या शेजारचा जो पार्ट आहे तो मग कमी जास्त होऊन जातो. आता टक्ससाठी जर बोललं तर खालीहून आपण 3 इंचावर घेतली टक्स आणि कडेकडेने आपण 1.5 इंच जरी घेतला तरी चालतंय. ह्या बाजूने 1.5 आणि ह्या बाजूने 1.5 असं 3 इंचाचा टक्स हा आला तरी चालतंय. अशा पद्धतीने ही कटोरी झाली. तर मी याला कट करते. कटिंगसाठी सगळ्यात बेस्ट कातर जर बोललं तर हेच आहे. खूप सुंदर पद्धतीने चालते. माझ्याकडे 2 कात्रे आहेत आणि पेपर कटिंगला ही कात्रीचा वापर नाही करायचा. पेपर कटिंगला आपण जी अगोदरची होती जुनी कातर मी ती वापरते आणि ही मी ब्लाऊजसाठी वापरते. तर आता पाहू शकतात का याचा टक्स आपण मुडपल्याच्या नंतर किती सुंदर पद्धतीने ही कटोरी तयार झाली. आता हाच सगळा जो आपण कट केला आहे हे सगळं ठेवून आपण व्यवस्थित कटिंग करायची. कोणती गोष्ट जर काही मिस्टेक वाटत असेल तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.